आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. महिलांचं संरक्षण, महिलांची सुरक्षितता ही आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे या nerulला काहीतरी वेगळं स्वरूप प्राप्त झालं पाहिजे. त्या उद्देशाने या ठिकाणी होत असलेली मद्य विक्री या विरोधात गेली 1.5 वर्ष आम्ही आवाज पुकारलेला आहे. police आयुक्त असतील, cidco असेल, navi mumbai महानगरपालिका आयुक्त असेल, यांच्या दालनात जाऊन सुद्धा आम्ही आंदोलन केलंय. त्या ठिकाणी फक्त आम्हाला पोकळ आश्वासने दिली जातात. या ठिकाणी पिंजरा उभा केला जातो, police प्रशासन उभा केलं जातं, ते फक्त 15 दिवस 1 महिन्यासाठी, परंतु पुन्हा आहे तेच. जर तुम्ही nerul stationचं जर तुम्ही स्वरूप बघितलं तर एकदम घाणेरडं स्टेशन, navi mumbaiतील सर्वात घाणेरडं स्टेशन म्हणून nerul station हे गणलं जात आहे. फक्त या nerul स्थानकावर असलेल्या मद्य विक्री दुकानामुळे. म्हणून या ठिकाणी ही स्वाक्षरी मोहीम आम्ही या ठिकाणी अवलंबिली आहे की मद्य विक्रीचे दुकान जर शासकीयरित्या असेल तर त्यांनी चालावं, परंतु या ठिकाणी जे उघड्यावर हे तळीराम दारू पीत उलटू होऊन तिथे वेगळंच काहीतरी करत होता, म्हणजे असे तळीराम आपल्या महिलांना त्रास देत असतात, त्यांच्या विरोधात हे आंदोलन या ठिकाणी आपण पुकारलेलं आहे. आपण सर्वांनी या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सामील व्हायचंय आणि येत्या 8 दिवसामध्ये navi mumbai महानगरपालिका आयुक्त असतील, police आयुक्त असतील, यांची कान उघडणी करण्यासाठी आपण ही स्वाक्षरी मोहीम घेत आहोत आणि ही सर्व स्वाक्षरी मोहीम घेऊन आपण एक त्यांना निवेदन देणार आहोत आणि 15 दिवसाचा अल्टिमेटम देणार आहोत. जर 15 दिवसामध्ये इथे योग्य कारवाई झाली नाही आणि परमनंट स्वरूपात इथे police चौकी झाली नाही तरी त्यांच्या विरोधात मोठा swarajya paksh आंदोलन छेडणार आहे. सर्व महिलांनी, पुरुषांनी यामध्ये सामील व्हा, स्वाक्षरी करा आणि या मोहिमेमध्ये सामील व्हा. किंवा वल्गना करणारे लोक जे आहेत ते बोलणारच आहेत, त्यांना काय आपण गप्प करू शकत नाहीत. परंतु गेली 1.5 वर्षापासून आपण या गोष्टीचं तारतम्य समजून पत्रव्यवहार करत आहोत. navi mumbai महानगरपालिका आयुक्त असेल, police आयुक्त असेल, यांच्याशी निवेदनं देऊन पत्रव्यवहार करून आपण त्यांना या गोष्टीची दखल घेण्यासाठी वारंवार विनंती केलेली आहे. जर तुम्ही गेलं 2023 मध्ये बघितलं असेल, दिवाळीच्या दरम्यान डिसेंबरमध्ये, जानेवारी फेब्रुवारी 2024 मध्ये या ठिकाणी पोलिसांचे पिंजरे उभे असायचे, पोलिसांचे काही कर्मचारी या ठिकाणी उभे असायचे, परंतु त्यांना व्यवस्थित मनुष्यबळ आता नाहीये अशी त्यांची पळवाट आपल्याला त्या ठिकाणी ते सांगत आहेत. त्यांच्याकडे मेन पॉवर नसल्यामुळे ते police या ठिकाणी तैनात करू शकत नाहीये. ही खेदाची बाब आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्हाला आव्हान करू वाटतं की जर स्मार्ट सिटी navi mumbai सारख्या स्मार्ट सिटीमध्ये जर तुम्ही police तैनात करू शकत नसाल तर तुम्ही maharashtra कसा सुरक्षित ठेवणार, आपला देश कसा सुरक्षित असेल? जर आपल्याच गावाची, आपल्याच शहराची आपण काळजी घेऊ शकत नसाल, सुरक्षित ठेवू शकत नसाल तर आपण आपल्या देशाची कशी काळजी घेणार, ही शंका कुठेतरी प्रश्न आहे. त्यामुळे ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न या मद्य विक्रीच्या दुकानामुळे प्राप्त झालेला आहे आणि या मद्य विक्रीच्या दुकानामधून मद्य घेऊन हे तळीराम आजूबाजूला बसतात आणि आपल्या महिलांना शिवीगाळ करणे, धक्काबुक्की करणे असे प्रकार सर्रासपणे आपल्याला या ठिकाणी या स्थानकावर दिसत आहे. navi mumbai ही स्मार्ट सिटी म्हणून ओळखली जाते, परंतु या स्मार्ट सिटीचा घात या nerul स्थानकावर होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे nerul स्थानक घाणेरडं आणि दुर्गंधी स्वरूपाचं nerul स्थानक बनवण्यात आलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं असेल, आजूबाजूला फेरीवाले आहेत,
2 साल से हम लोग cidco, navi mumbai police commissioner या रेलवे police स्टेशन, रेलवे में स्टेशन को सबको लेटर दिया.
बाजूला दारू पीत बसलेले तळीराम आहेत.
इधर जो दारू पी रहे,
यामुळे महिलांना इथून जाताना सुद्धा लज्जास्पद वाटत असतं.
लोग दारू पी के सोता है उधर, ये बंद होना चाहिए.
आमच्या सुद्धा आया बहिणी याच मार्गावरून ये जा करत असतात, परंतु या राजकीय दलालांना या मद्य विक्रीच्या दुकानामुळे हे तळीराम याच ठिकाणी आपला गस्त घालून बसतात आणि आपल्या आया बहिणींना त्रास देतात.
तुम्हारे तुमने जाना सही करा ना मग.
रक्षक आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, ना police प्रशासन दिसत नाहीये, ना navi mumbai महानगरपालिकेचे ऑफिसर्स कोणी दिसत नाहीये. उघड्यावर दारू पीत बसलेले फक्त तळीराम या nerul स्टेशनवर दिसत असतात आणि आपल्या आया बहिणींना, महिलांना या ठिकाणी त्रास देत असतात. त्यामुळे या ठिकाणी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना अल्टिमेटम दिलेला आहे, 15 दिवसामध्ये सुरक्षिततेचा प्रश्न तुम्ही मार्गी लावा, नाहीतर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी nerul असतील, जुईनगर असतील, सातपाडा असतील, येथील सर्व महिलांना एकत्रित करून या ठिकाणी आम्ही मोठं उग्र स्वरूपाचं आंदोलन पुकारणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांना त्याचप्रमाणे नागरिकांना मी या ठिकाणी निमंत्रित करतोय, या मोहिमेमध्ये तुम्ही सहभागी व्हा. त्यातून काहीतरी आपला सुरक्षिततेचा तोडगा निघाला पाहिजे, यासाठी swarajya paksh रस्त्यावर उतरताना आपल्याला दिसलेला आहे.
काम नाहीये. ज्या वेळेला आपण सगळेजण एकत्र येऊन काम करू त्यावेळेला ही वज्रमूठ होईल आणि ही वज्रमूठ या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये होईल. कारण आवर्जून मी फक्त एकच उदाहरण सांगतो, कारण या ज्या अपप्रवृत्ती आहेत या अपप्रवृत्तींनी आपला maharashtra अगदी घायाळ झालेला आहे. बेलापूरच्या घटना असतील, उरणची घटना असेल, कोलकाताची घटना असेल, अगदी आता मध्ये घडलेली ती डॉक्टरांच्या बाबत जी घटना घडली त्या घटना असतील, कितीतरी गोष्टी बदलापूरच्या घटना असतील ज्या समोर पाहिलेल्या आहेत आपण, पण न कळत असे कितीतरी अत्याचार होत आहेत. आणि या प्रवृत्ती कशा वाढतात, तर या वाईट प्रवृत्तींमुळेच या प्रवृत्ती वाढतात. तर त्यांना खतपाणी नाही दिलं पाहिजे. आज कितीतरी नवी मुंबईमध्ये कितीतरी ठिकाणी drugs विकलं जातं आणि राजरोसपणे समोरासमोर हे drugs विकले जातात. आज बाहेरच्या देशातली माणसं आपल्या navi mumbai सारख्या शहरामध्ये येऊन या drugs चा व्यवसाय चालला जातो आणि यामुळे आपलं फक्त शहर कमकुवत नाही होते, तर आपलं भविष्य कमकुवत होते, आपली पिढी कमकुवत होते. आणि याच्या विरुद्ध आपला काहीतरी एल्गार असला पाहिजे. सगळेजण काही करू शकत नाही आणि म्हणूनच सगळ्यांनी एकजूट होऊन काहीतरी करण्याची गरज आहे. मध्ये.
ॲक्च्युली तर ना लेडीजला खूप जास्त प्रॉब्लेम होतो. या सगळे रस्ते जे आहेत ना, हे सगळे लोकांनी अडवून ठेवल्यानंतर, हा, आणि ॲक्च्युली जिकडून आपण एंटर करतो आणि एक्झिट करतो तिथेच मुख्यतः त्यांनी त्यांचे स्टॉल्स लावून ठेवलेले आहेत, जे की जे पण मद्य घेणारे आहेत ते लोक त्या साईडला आणि पूर्ण लेडीजला येता जाता त्यांना खूप असहाय्य होतं. कोणी कोणाला बोलू शकत नाहीये, पण ॲक्च्युली तर जे लेट नाईट येतात, ज्या लेडीजचा ॲक्च्युली ट्रॅव्हल टाइम तो असतो की नाईट टाइम, नाईट शिफ्टमध्ये ते लोक कामं करतायत, त्यांना खूप त्रास होतो. हे कोणी बोलत नाही याचा अर्थ असा नाहीये की आपण इथून म्हणजे हे सगळं जे चालू आहे ते तसंच ठेवायला हवं. त्यासाठी आपण म्हणजे सगळ्यांनी स्वतःचा सहभाग देऊन स्वाक्षरी मोहीम जी आहे ती पुढे न्यायला हवी, जेणेकरून आपल्या सेफ्टीसाठी आणि सगळ्यांच्या सेफ्टीसाठी. Thank you. लेडीजसाठी तर आहेच.
स्वराज्याला आहे आणि रोज ये जा करणारे प्रवासी आणि nerul स्थित, navi mumbai स्थित, जुईनगर, सानपाडा अशा ठिकाणी राहणारे सर्व रहिवासी या ठिकाणी आपला अभिप्राय मांडत आहेत. स्वाक्षरी मोहिमेमध्ये आपला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी नोंदवत आहेत.
जनता आहे त्यांना सर्वांना आव्हान आहे की आपण सकाळ संध्याकाळ जेव्हा बी स्टेशनला येतो तेव्हा खूप या गोष्टीचा त्रास होतो जनतेला येण्या जाण्यासाठी. जे.
तो सकाळी आपण कामावरती जाताना एक वेगळेच दर्शन आपल्याला आपल्या रेल्वे स्टेशनचं भेटतं पाहायला. त्यामध्ये विवस्त्र पद्धतीने लोक झोपलेली असतात आणि आपल्याला जाण्यासाठी रस्ता हा शोधावा लागतो आणि त्यांना ओलांडून जावं लागतं. तर यामध्ये रेल्वे प्रशासन त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यावरती त्यांनी तत्पर राहिलं पाहिजे, कर्तव्य.
करण्यासाठी गरज पडली तर सकल मराठा समाज navi mumbai देखील या ठिकाणी मैदानात उतरू शकतो.
घरून भेटेल तो कुणाचा आहे?
त्यामुळे सर्वांना जाहीर आवाहन आहे की कृपा करून या ठिकाणी जास्तीत जास्त स्वाक्षरी मोहीम राबवून आपण या चांगल्या कार्यास सहकार्य करावे.
हा मग ठीक आहे, मग काय प्रॉब्लेम नाही. पुण्यामध्ये ते एकदम जुने असतील त्या सगळ्या वरती कर ना आणि मग.
जय हिंद, जय maharashtra.
खरं तर nerul शहराचा सुरक्षिततेचा प्रश्न कुठेतरी ऐरणीवर आलेला दिसून येत आहे. गेले कित्येक वर्ष जे कामावर जाणारे चाकरमाने आहेत, आपल्या महिला असतील, पुरुष असतील, यांना आपल्या सुरक्षिततेच्या समस्या भेडसावताना दिसत आहे. कारण या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी होत असलेली मद्यविक्री, त्याचप्रमाणे या उघड्यावर प्यायला बसलेले हे तळीराम यांच्यामुळे.
एकतर इथे मद्याचं दुकान आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्री पररात्री जेव्हा स्त्रिया येतात, आपल्या आया बहिणी येतात, आपले मित्रमैत्रिणी येतात, तर त्यांना नेहमी हा त्रासच होतो. तुम्ही बघाल की रात्री बेरात्री सर्वजण इथे झोपलेले असतात, काहींच्या अंगावर कपडेही नसतात. गोष्ट आहे. आणि तुम्ही आम्हाला मदत करा, स्वाक्षरी करा, इथे आपलं नाव नोंदवा, सही करा.
या ठिकाणी खूप विचित्र प्रकार बघितलेला आहे. मद्यपान करून महिलांना होणारा त्रास किंवा महिला जर चालली असेल तर तिला देणारा.